लाईव्हमध्ये स्वागत आहे. हां, निकिताई म्हणतात दादा नमस्कार. नमस्कार निकिता ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. like डन केलं, धन्यवाद. निकिता ताई लाईव्हमध्ये स्वागत आहे. धन्यवाद like केलं त्याबद्दल. खूप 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 धन्यवाद. गुड, खूप खूप धन्यवाद. लाईव्हमध्ये स्वागत आहे. भारती दी लाईव्ह में स्वागत आहे तुमचं. भारती म्हणता हॅलो भैया जी. हॅलो भारती दीदी, लाईव्हमध्ये स्वागत आहे. भारती दीदी म्हणतात like डन, धन्यवाद ताई, like डन केलं त्याबद्दल.
आणि भारतीताई म्हणतात, कैसे हो? ठीक ठीक हो भारती दीदी मैं, आप कैसे हो? लाईव्हमध्ये स्वागत आहे. खाना हो गया क्या भारती दीदी? आणि भारती म्हणतात, खाना खा लिया आपने? हाँ दीदी, खाना खा लिया हमने. भारती दीदी, आपका खाना हो गया क्या? बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करने के लिए. भारती दीदी बोल रही है, भैया जी फेस लाइव आया करो. आणि भारती दीदी म्हणतात, हो गया हो गया. ठीक है दीदी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. भारती दीदी, बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करने के लिए. भारती दीदी म्हणतात, भैया जी मैंने आपको फेसबुक पर है भी बैक फॉलो कर दिया है. भारती दीदी ने इमोजी कमेंट किए है, बहुत बहुत धन्यवाद इमोजी कमेंट करने के लिए. और भारती दीदी इमोजी भेज रहे, धन्यवाद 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 भारती दीदी, इमोजी भेजने के लिए बहुत बहुत धन्यवाद. भारती दीदी ने इमोजी भेजे, धन्यवाद भारती दीदी, इमोजी भेजने के लिए बहुत बहुत धन्यवाद. भारती दीदी ने सपोर्टिंग इमोजी भेजे हैं, धन्यवाद भारती दीदी इमोजी भेजने के लिए. और ब्रजेश जी भी आए हैं. ब्रजेश जी, लाइव में आपका स्वागत है. खाना हो गया ब्रजेश जी आपका? आप दोनों का लाइव में स्वागत है. भारती दीदी और ब्रजेश जी, लाइव में आप दोनों का स्वागत है. बहुत बहुत धन्यवाद लाइव ज्वाइन करने के लिए. और भारती दीदी इमोजी कमेंट करे, धन्यवाद धन्यवाद भारती दीदी, इमोजी कमेंट के लिए बहुत बहुत धन्यवाद.
आणि ब्रिजेश जी हंस रहे हैं, क्या हुआ हंसने? हाँ, हंसने के लिए हंसने की इमोजी भेज रहे हैं और भारती दीदी इमोजी भेज रहे हैं और ब्रिजेश जी बाय बाय कर रहे हैं। बाय बाय ब्रिजेश जी, बहुत बहुत धन्यवाद लाईव्ह जॉईन करने के लिए. आणि भारती त्यांनी इमोजी कमेंट केलेले आहेत. आणि बाळासाहेब दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. बाळासाहेब दादा म्हणतात like केले आहे, like केले आहे, धन्यवाद बाळासाहेब दादा. आणि बाळासाहेब दादांनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद बाळासाहेब दादा, तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि बाळासाहेब दादांनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद दादा. आणि ब्रिजेशजी म्हणतात like डन, धन्यवाद. बाळासाहेब दादा, तुमचं जेवण झालं का? चहा झाला का? आणि ब्रिजेशजी, भारती दीदी, बाळासाहेब दादा, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बाळासाहेब दादांनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद दादा. आणि भारती ताईंनी इमोजी कमेंट केलेली आहे. ब्रिजेशमध्ये welcome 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 welcome, धन्यवाद. बाळासाहेब दादा, तुमची लाईव्ह किती वाजता असते कमेंट करून सांगा. आणि ब्रिजेशजी म्हणतात welcome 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 welcome, सर्वांचं welcome आहे. बाळासाहेब दादा, तुम्ही लाईव्ह घेता का? आणि लाईव्हचा टाईम तुमचा किती वाजता असतो? आणि ब्रिजेशजी, भारती दीदी, बाळासाहेब दादा, खूप खूप धन्यवाद हा लाईव्हला कमेंट करण्यासाठी. आणि ब्रिजेशजी म्हणतात welcome welcome welcome, हां धन्यवाद कमेंट करण्यासाठी. आणि ब्रिजेश जी हंस रहे हैं, क्या हुआ हंसने की वजह क्या है ब्रिजेश जी, आज आप बहुत खुश है. आणि ब्रिजेश जी ने इमोजी कमेंट कमेंट की है. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. ब्रिजेश जी बहुत बहुत धन्यवाद. बाळासाहेब दादांनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद. आणि ब्रिजेश जी बोल रहे, आज दादा दिन में लाइव आए हैं इसलिए खुश है, खुश ही रहिए. आणि बाळासाहेब दादा म्हणतात नमस्कार सर्वांना. आणि ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद.
आणि ब्रिजेशजी, लाईव्ह ही थोड्याच वेळ चालू आहे. लाईव्ह सहज चालू केली होती आणि तरी पण सर्वजण लाईव्हमध्ये आले, खरंच खूप छान वाटलं. म्हणलं दुपारी लाईव्ह चालू करावी, कोण येते का बघावं, तर आले सर्वजण. धन्यवाद सर्वांचे. आणि ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद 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 ब्रिजेशजी. ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केली आहे. तर बाळासाहेब दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही लाईव्ह जॉईन केली आणि लाईव्हला आला त्याबद्दल मनापासून धन्यवाद दादा. आणि ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केलेले आहेत आणि 4 like केलेले झाले आहेत. धन्यवाद like केले त्याबद्दल सर्वांनी. आणि ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद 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 इमोजी कमेंट करण्यासाठी. आणि ब्रिजेशजींनी इमोजी कमेंट केले आहे, खूप सारा इमोजी कमेंट केलेले आहे, धन्यवाद ब्रिजेश दादा. आणि श्रद्धाताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रद्धाताई म्हणतात हाय दादा. श्रद्धाताई लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. श्रद्धाताई जेवण झालं का तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई. आणि श्रद्धाताई म्हणतात 5 नंबर like केलं, धन्यवाद ताई like केलं त्याबद्दल. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि श्रद्धाताईंनी खूप सारे इमोजी कमेंट केले आहे, धन्यवाद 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 श्रद्धाताई. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद कमेंट करण्यासाठी. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केले, धन्यवाद ताई इमोजी कमेंट करण्यासाठी खूप खूप धन्यवाद.
आणि श्रद्धाताईने इमोजी कमेंट केले आहे. धन्यवाद ताई इमोजी कमेंट करण्यासाठी. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. आणि श्रद्धाताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद ताई. आणि श्रद्धाताईंनी इमोजी कमेंट केले. धन्यवाद ताई इमोजी कमेंट करण्यासाठी. आणि श्रद्धाताईंनी खूप सारे इमोजी कमेंट केलेले आहे. धन्यवाद ताई इमोजी कमेंट करण्यासाठी. आणि श्रद्धाताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. धन्यवाद ताई. आणि श्रद्धाताई म्हणतात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रद्धाताई खूप खूप धन्यवाद कमेंट करण्यासाठी, सपोर्टिंग. धन्यवाद ताई. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि like केलं त्याबद्दल धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. लाईव्हमध्ये येण्यासाठी सर्वांचे खूप खूप धन्यवाद.